Good morning friends. आज मी तुम्हाला पुन्हा एक नवीन कॉन्सेप्ट शिकवणार आहे. आज जी कॉन्सेप्ट आपल्याला मी शिकवणार आहे, ती कॉन्सेप्ट आपल्याला विद्यार्थी दशेत म्हणजे शाळेत कधीही शिकवली गेली नाही. पण व्यक्ती जसा मोठा होत जातो, आपली वाचनाची क्षमता म्हणजे रीडिंग स्किल वाढवत जातो, तर बऱ्याच वेळा अशा प्रकारची वाक्य ही डोळ्यासमोर येतात आणि अशा प्रकारची वाक्य आल्यानंतर नेमकी ती इंग्रजीमध्ये कशी बोलावी याविषयी प्रश्न निर्माण होतो. पण अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी आपल्याकडे जर स्पष्ट असा पॅटर्न असेल, एक फॉर्म्युला असेल, एक क्लिअर कॉन्सेप्ट असेल, तर या जगातील कोणतंही मराठी वाक्य आपण बिनधास्तपणे इंग्रजीमध्ये बोलू शकतो, त्यात शंका नाही. आता बघा, अगोदर मी तुम्हाला मराठीतील वाक्य वाचून दाखवतो. हा घे तुझा कोट, ही तुमची ऑर्डर, हे तुमचं तिकीट, हे तुमचे पैसे, हे तुमचे हेल्मेट, हा तुमचा चहा, हा घ्या पुरावा, या तुझ्या किल्ल्या, हा तुमचा चष्मा. तर मी जी मराठीतील वाक्य वाचून दाखवली, हीच वाक्य आपण बोलली पाहिजेत असा आग्रह नाही. पण या प्रकारची वाक्य जर तुमच्याकडे असतील दुसरी, तर ती नेमकं इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी काय पॅटर्न आहे, काय फॉर्म्युला आहे, काय पद्धत आहे, काय मेथड आहे, या गोष्टी जर आपल्याला लक्षात आल्या तर आपण एका दिवसामध्ये त्या त्या पॅटर्नची हजारो वाक्य बोलू शकतो. मग आता मी जी काही मराठीतील वाक्य आपल्याला वाचून दाखवली, ही वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असेल, समजा हा घे तुझा कोट किंवा हा घे तुझा पेन, हा घे तुझा चहा, हे घे तुझे पुस्तक, राईट, ही घे तुझी कंपास, हे घे तुझं शर्ट, ही घे तुझी पॅन्ट, अशा प्रकारची जी वाक्य असतील ती आपण इंग्रजीमध्ये कशी बोलणार? तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी here, HERE, here plus is किंवा are आणि प्लस word किंवा words. Word म्हणजे एक शब्द, words म्हणजे अनेक शब्द. तर आपल्याला सुरुवातीला here हा शब्द घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर वस्तू जर एकच असेल, एक सिंगल म्हणजे सिंग्युलर, एक वचन, वस्तू जर एकच असेल तर इज घ्या आणि वस्तू एकापेक्षा अनेक असतील तर आर घ्या आणि त्याच्यानंतर word किंवा words घ्या, राईट? तर या पॅटर्ननुसार आपल्याला अशा प्रकारची वाक्यरचना बोलता येणार आहे. अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बोलू शकणार आहोत. तर पहिलं वाक्य घ्या, हा घे तुझा कोट. सूत्रानुसार कसं वाक्य होईल? Here is your coat. Here is your coat. दुसरं, ही तुमची order. Here is your order. हे तुमचं ticket. Here is your ticket. हे तुमचे पैसे. Here is your money. हे तुमचे helmet. Here is your helmet. हा तुमचा चहा. Here is your tea, sir. हा घ्या पुरावा. Here is the proof किंवा here is the evidence. या तुझ्या किल्ल्या. Here are keys. बघा, आता इथं इज न येता आर आलेला आहे, कारण की ज्या किल्ल्या आहेत, चावी, त्या एकापेक्षा अनेक आहेत. किल्ल्या म्हणजे एकापेक्षा जास्त, कीज आणि किल्ली म्हणजे एकच. Here are your keys. हा तुमचा चष्मा. इथं चष्मा एकच आहे आता, म्हणून हा तुमचा चष्मा. Here is your glass. Here is your glass. हे वाक्य थोडं चुकलं आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारची वाक्यरचना आपण बनवू शकतो, राईट? अजून बघूया या पॅटर्नची वाक्य. ही तुमची गाडी. Here is your car. हा घ्या तुमचा नाश्ता. Here is your breakfast. हे तुमचे नवीन shoes. Here are your new shoes. आता इथं आर का घेतलेलं आहे? शूज एक नसतं ना, पाय दोन आहेत, त्यामुळे दोन शूज लागतील या पद्धतीने. हा तुमचा पत्ता. Here is your address. हा घ्या तुमचा phone number. Here is my phone number. हे तुमचे साहित्य. आता साहित्य एक नसतं, मोर दॅन वन, एकापेक्षा जास्त असतं. तर here are your materials किंवा थिंग्स. हे तुमचे जेवण. Here is your food. या तुमच्या फायली. Here are your files. तर फाईल एकापेक्षा जास्त असतात, म्हणून here are your files. हा घ्या माझा प्रस्ताव. Here is my proposal.
हा तुमच्या प्रश्नाचे उत्तर. Here is the answer to your question. हे तुमचे ओळखपत्र. Here is your ID card. तर या ठिकाणी देखील आपण पॅटर्ननुसार वाक्यरचना घेतलेली आहे. 100% आपल्याला अशी वाक्य बोलता येतील, लिहिता येतील, वाचता येतील आणि डे टू डे लाईफमध्ये त्याचा दैनंदिन व्यवहारात उपयोग करता येईल, यात तीळ मात्र शंका नाही. अजून काही वाक्य आहेत का बघूया. बघा, अजून काही वाक्य आहेत आपल्याकडे. हे तुमचे ओळखपत्र. Here is your ID card. ही तुमची खोली. Here is your room. हा तुमचा अहवाल. Here is your report. हे तुमचे बक्षीस. Here is your prize, reward. हे तुमचे pen. Here is your pen. हे तुमचे कपडे. Here are your clothes. हा तुमचा form. Here is your form. हा घ्या तुमचा कागद. Here is your paper. या तुमच्या सूचना. Here are your instructions. म्हणजे एकापेक्षा जास्त सूचना आहेत. ही घ्या तुमची भेट. Here is your gift. तर निश्चितच या कॉन्सेप्टमधून आज आपल्याला नवीन वाक्यरचना शिकायला मिळाली असेल. विद्यार्थी मित्र, मला कोणाच्याही यूट्यूब चॅनलशी तुलना करायची नाही, लक्षात घ्या. मला कोणाच्याही यूट्यूब चॅनलशी तुलना करायची नाही, पण आपलं आणि तुमचं जे हक्काचं Shrirang Chavhan हे जे काही यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवर इंग्लिश लँग्वेजविषयी, इंग्लिश स्पोकनविषयी, इंग्लिश रीडिंगविषयी, इंग्लिश रायटिंगविषयी आपल्याला हटके व्हिडिओज भेटणार की जे व्हिडिओ आपल्याला इतरत्र कुठेही उपलब्ध होणार नाहीत किंवा ह्या प्रकारच्या गोष्टी कोणत्याही पुस्तकात नाहीत. तर हे आपल्यासाठी बनवलं जातं, आपल्यासाठी एक ही क्रिएटिव्हिटी आहे, राईट? तर आपल्या ज्ञानामध्ये भर मिळावी, ज्ञानामध्ये भर पडावी या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. सगळ्यांना नमस्कार. Thank you very much. धन्यवाद.